solapur शहरातील सिटी बस गेल्या 6 दिवसांपासून बंद आहेत. कामगाराचा 10 महिन्याचा पगार प्रलंबित आहे. त्यामुळं त्वरित पगार देण्यात यावा अशी मागणी होत असताना देखील महापालिकेच्या सभेत बराच वेळ चर्चा झाली, मात्र आयुक्त नसल्यामुळं या विषयावर कोणताही निर्णय झाला नाही. महापालिकेची सर्वसाधारण सभा सोमवारी सकाळी आयोजित केली होती. महापौर शोभा बनशेट्टी सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रभारी आयुक्त म्हणून श्रीकांत मॅकलवार डायसवर होते. सभेच्या सुरुवातीला nagarsevak आनंद चंदनशिवे यांनी स्मार्ट सिटी योजनेतून हद्दवाढ भागात देखील कामे करावीत असा प्रस्ताव सभागृहात दाखल करून घेतला.
solapursmartcity क्षेत्रातील विकासासाठी एरिया डेव्हलपमेंट निवडण्याचा परिसर व मर्यादा स्वरूपाचा असल्याचं त्या भागामध्ये विकासाची कामं होतात. त्यामुळे हद्दवाढ भागामध्ये मूलभूत सुविधा पुरवण्याकरता solapursmartcity विकास क्षेत्रातील हद्दवाढ भागामध्ये समावेश करून विस्तार करण्यात यावा अशी मागणीचा प्रस्ताव स्मार्ट सिटी संचालक मंडळ, ॲडवायझरी फोरम, माननीय राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे पाठवा ही सभा मान्यता देत आहे. तातडीचा प्रस्ताव.
महापौर अशा पद्धतीने पुण्यामध्ये ठराव झालेला आहे, तर आता दाखल करून घ्या, विचार करा.
हा.
nagarsevak चेतन नरोटे, ॲडव्होकेट बेरिया यांनी अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत, मात्र ते सभागृहासमोर मांडले जात नाहीत, याबाबत निर्णय घेतला जात नाही असाही मुद्दा मांडला. यावर महापौरांनी पुढच्या सभेत सर्व प्रस्ताव घेऊ असे सांगितले.
काय म्हणताय दादा?
नाही, एक 10 मिनिट लक्षवेधी द्या आम्हाला.
दादा वेळ.
नाही, फार महत्वाचं आहे. हो. महानगरपालिका आयुक्ताकडनं आलेले विषय संजू दादा, 35 विषय आहेत की तुम्ही अजेंडावर घेतले नाहीत.
महापौर.
35 विषय आहेत महापौर ताई, तुम्ही आम्हाला मागा शब्द दिलता.
दादा हो, जेवढं मी त्यावेळेस डायसवरनं सांगितलेलं होतं ना तेवढं सगळं घेतलं, परत आले,
जानेवारी महिन्यामध्ये 3 तारखेपासून विषय आलेले आहेत
महापौर ताई
परत तेवढे विषय आलेले आहेत दादा.
महापौर ताई. माझ्याकडे यादी आहे, 30 कामाची यादी आहे महापौर ताई.
30 का मग पुढच्या बोर्डात सगळेच येणार, पुढच्या बोर्डात सगळे
जानेवारी महिने 3 तारखेला, अहो महत्वाचा विषय आहेत.
येते ना पुढच्या
येतील, सगळे येतील,
ड्रेनेजचे आहेत, पाण्याचे विषय आहेत.
महापौर.
पुढच्या बोर्डात सगळे येतील.
दिलं की महापौरकडे आहे.
नाही ताई, पण का घेतले नाहीत विषय? असं कसं बरोबर आहे का हे?
आता पण भरपूर विषय आहे दादा.
नाही ना,
नाही महापौर साहेब, विषय न घेण्याचं कारण नाही.
महापौर लक्ष दे.
कारण सांगा ना मला विषय.
विषय कशाला, विषय का अडवून ठेवला?
नाही, 3 जानेवारीला महापौर
महापौर.
अजेंडावर विषय का घेत नाही?
आहे. 3 जानेवारीला साहित्यरत्न नाही,
अजेंडावर विषय घेतला पाहिजे नगर सचिव.
ठीक आहे दादा,
महापौर आहे 3
नाही, मागे अशी चर्चा झाली आपली.
तुमचा विषय संपवते, तुमचा विषय संपवते.
महापौर.
नाही, 3 जानेवारीला
नगर सचिव पुढच्या बोर्डात
नाही नगर सचिव,
नाही, महापौर आहे. नाही ताई, मला काय 3 जानेवारीला नगर सचिव कार्यालयामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्तीचा विकासाचा 51 लाखाच्या ड्रेनेजचा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी आलेला आहे. तिथं लोक दलित वस्तीमध्ये लोकांच्या घराने ड्रेनेजचं पाणी चाललंय. एकीकडे आम्ही पालकमंत्र्याबरोबर संघर्ष करतो, महापालिकेमध्ये सभागृहामध्ये या ठिकाणी विषय आणण्यासाठी संघर्ष करतो. म्हणजे ताई 3 जानेवारीला विषय आलेला आहे, 25 दिवस या ठिकाणी या विषयाला होते ते.
फेब्रुवारीच्या बोर्डात आज सर्व विषय जेवढे
महापौर.
नाही नाही, एवढे विषय आहे ते.
आहेत तेवढे सगळे येतील पुढच्या बोर्डात, पुढच्या बोर्डात येतील, पुढच्या बोर्डात सगळे विषय येतील दादा.
एक तर आम्हाला निधी मिळत नाही आणि निधी जर मंजूर झाला तर तुम्ही जीबी मध्ये घेत नाही. मागच्या भागात देखील तुम्ही असंच सांगितलं
नाही, मागच्या वेळेस जेवढं सांगितलं तेवढं सगळे विषय मी आलेले आहे.
नाही नाही, हे 2-2 महिने झालं पेंटिंग सुद्धा, आणि आता नाही घेतलं पुढच्या महिन्यात अजून आचारसंहिता लागणार आहे.
परत शासनाकडून तेवढेच विषय यायला लागले. पुढच्या बोर्डात सगळे मी घेणार आहे, सगळे
मार्च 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 काय हो,
mahapour ताई,
घेणार आहे.
काय सांगता येत नाही मोदी साहेबांना, काय सांगता येत नाही.
पुढच्या
भाजपचे nagarsevak विटकर यांनी नागणे देशमुख अपार्टमेंटच्या ड्रेनेज फुटल्याबाबत मनपा अधिकारी किती दुर्लक्ष करतात हे सांगितलं.
गेल्या 20 दिवसापासून नागणे देशमुख अपार्टमेंटमध्ये महिला मिश्रित पाणी जमा होत आहे. तुम्हाला पण आम्ही निवेदन दिलो. आयुक्तांना जेव्हा तिथल्या नागरिकांना घेऊन गेलो, आयुक्तांचं भाषा अतिशय वाईट होतं, गंभीर होतं. जबाबदार व्यक्ती जर असं बोलत असतील तर आम्ही आयुक्त साहेबांचा निषेध करतो. त्यावेळेस तुम्हाला सांगितलं आम्ही 20-20 दिवस एखाद्यांच्या कॉलनीमध्ये जर असं घाण महिला मिश्रित पाणी राहत असेल तर उद्या अनारोग्य परिस्थिती निर्माण झाली तर कोण जबाबदार? मग त्यांनी जाणार कोणाकडे तिथले नागरिक?
एक नंबर झेडॉलन तुमचं तुम्ही प्रस्ताव झाल्यावर फोन केले होते, त्यांनी काय केलं ते थोडंसं माहिती द्या, माहिती द्या मला, माहिती द्या.
नाही पण आले होते, पण आज अजून भरले तिथलं. आज अजून सकाळी महिला मिश्रित पाणी संपूर्ण त्या परिसरामध्ये झालेलं आहे. मी व्हिडिओ आयुक्त साहेबांना पाठवून कमीत कमी 15 वेळा पाठवलो. दररोज एक व्हिडिओ आयुक्त साहेबांना पाठवत होतो.
श्रीदेवी फुलारी यांनीही प्रभागातील स्वच्छता, पाणीपुरवठा याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली.
15 मध्ये कोल्हापूर चाळीमध्ये घंटागाडी अजिबात फिरत नाही आणि आमच्या प्रभागामध्ये 2 झोन झालेले, त्यामध्ये कांबळे आहेत का नायकवाडे आहेत ते कोणच कळत नाही. आणि ज्याला फोन लावला तर हा म्हणतो माझा वार्ड नाही, तो म्हणतो माझा वार्ड नाही. एकीकडे दलित वस्ती आहे, त्या ठिकाणी कचरा निघायला पाहिजे का नाही. त्या दिवशी मायकलवार साहेब आले, तुम्ही कुठले जो अधिकारी यायला बघते तर सर्वेक्षण, त्यावेळेस तुम्ही जागचे हालत नाही या, संध्याकाळी 7 वाजता 8 वाजता हालत नाही या. आता त्या प्रभागामध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघा, आयने बसवले, सगळे हात धुवायचे डस्टबिन बसवले त्या ठिकाणी. आता कुठं तुमचं लक्ष, त्या ठिकाणी पाण्याच्या टाक्या लावल्या का तुम्ही? एवढं घाणीचे साम्राज्य आता त्या ठिकाणी जाऊन उखंड इतकं घाण पडलेलं आहे, त्यावेळेस का तुम्ही लक्ष देत नाही? असंच रोजच्या रोज स्वच्छता करा ना. आणि प्रभागामध्ये तर एकही SI नाही आहे. आणि जे घंटागाड्या तुम्ही 102 घेतलेले आहेत ना, त्याला लाऊडस्पीकर सगळे बंद आहेत. घंटागाड्या काय करतात, फक्त नगरसेवकाच्या घरापाशी यायचं, तेवढंच वाजवायचं आणि जायचं, बाकीचा कचरा कसं मुक्त करणार तुम्ही? एकीकडे आपण स्मार्ट solapur करायला आलो, आपल्या सोलापुराचं नाव चांगलं येण्यासाठी आपल्या सगळ्यांचं, नगरसेवकांचं म्हणा, अधिकाऱ्यांचं म्हणा सहभाग चाललेला आहे. या ठिकाणी तर असं कर्मचारी करत असलं तरी योग्य नाही ना mahapour, त्यांना खुलासा द्यायला सांगा जे कचऱ्याचे अधिकारी आहेत त्यांचं.
किसन जाधव यांनी सत्ताधारी पक्षाची कामे होत नाहीत, अधिकारी नीट उत्तरे देत नाहीत असा मुद्दा मांडला.
करतो म्हणलं, बघू ना.
सन्मान्य mahapour साहेब,
mahapour ताई,
थांबा थांबा, एक दादा.
लोकप्रतिनिधींच्या विचारलेल्या प्रश्नाला सन्माननीय आयुक्त साहेबांनी योग्य पद्धतीनं जे योग्य चाललेलं आहे ते योग्य समर्पक उत्तर द्यायला पाहिजे. तरी डायसवर बसून जर विचारलेल्या प्रश्नांना जर निषेध व्यक्त करत असतील तर आयुक्त साहेब राजकारणी झालेले आहेत का? आता विटकर मेंबरनी त्यांचा निषेध व्यक्त केला, त्यांनी वारंवार व्हॉट्सअपवर त्यांना सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहेत, आम्ही विरोधातले आहोत, ठीक आहे, मान्य करू, परंतु सत्ताधारी पक्षाचा सदस्य, सन्माननीय सदस्य जर अशा पद्धतीनं वारंवार सूचना करून वारंवार निदर्शनास बाब आणून देखील जर आयुक्त साहेब त्यावर कारवाई करत नसताल तर योग्य नाही आहे महापौर साहेब.
यावेळी फिरदोस पटेल, अमोल शिंदे यांनी प्रभागातील समस्या मांडल्या. झोन निर्मिती करा, सर्व प्रश्न सुटतील असा सल्ला चेतन नरोटे यांनी दिला.
गेल्या वर्षी किती बसेस चालू होत्या आणि आज किती बसेस रस्त्यावर चालू आहेत? आणि गेल्या वर्षी मला वाटतंय कोण होतं, वडापूरकर असताना आपण ज्या पद्धतीनं त्यांना अनुदान दिले तितकी रक्कम यावर्षी जाणून बुजून दिली जात नाही असा आमचा शिवसेनेचा आरोप आहे. कारण आज परिवहनची स्थिती किती, रोजचं उत्पन्न 50,000 वरनं किती हजार आलंय, आजची स्थिती काय?
42 वरून 56, दरमहा 42 लाख वरून उत्पन्न दरमहाचं उत्पन्न 42 लाख वरून 56 लाख पर्यंत आलेलं आहे.
उत्पन्न हा म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा आज परिवहन चांगल्या स्थितीत काम करत असताना सुद्धा आपण त्याला हातभार लावणं गरजेचं असताना सुद्धा आपण आज करत नाही. आनंददादाने सांगितले की याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे. सगळ्यांचं म्हणणं आहे की परिवहन आता प्रत्येक वेळेस तिला आपण फक्त आंदोलन करणार आणि आंदोलन झाल्यानंतर परत सभेत विषय येणार, असं जर होत असेल तर हे आंदोलन करण्यामागं एक एक महिन्यांच्या मिटिंगा चालतात. मग हे कर्मचारी काम कधी करतात mahapour? आज संप चालू आहे, संप काय एका दिवसात झाला का? मग एवढे कर्मचारी आपला वेळ काढून हे सगळेजण संपामध्येच जर काम करत असतील, पगारीसाठीच काम करणार असतील, म्हणजे पगारी होत नाहीत, ह्याच्यामध्ये त्यांचा वेळ जाणार असेल तर कशा पद्धतीने परिवहन सुधारणार आहे?
महापौर ताई, हा सगळा गोंधळ मिटतोय. पहिल्यांदा सगळ्यात महत्वाची झोनची निर्मिती करा, झोनची निर्मिती करा, ह्या सगळ्यांचा प्रश्न सुटणार आहे महापौर ताई.
नाही, याने कसं केलं माहिती आहे का साहेबांनी, ते मोबाईल मॅपिंग वरून केलंय.
सर्व नगरसेवकांना घंटागाडीचा रूट मॅप लेखी देऊ असे आश्वासन उपायुक्त त्र्यंबक डेंगळे पाटील यांनी दिले. ॲडव्होकेट बेरिया, गुरूशांत धुत्तरगावकर, चेतन नरोटे, चंदनशिवे आदींनी परिवहन कामगारांच्या प्रलंबित वेतनाबाबत चर्चा केली. मात्र कोणताच निर्णय सभागृहात झाला नाही.
माझा शब्द ऐकायला.
किंवा प्रभाग न्याय त्या प्रत्येकाची SIC माहिती, घंटागाडीची माहिती एक लेखी प्रत्येक सदस्यांना आम्ही कॉपी आज देऊन टाकतो.
आणि त्यांचे मोबाईल नंबर पण द्या सर.
मोबाईल नंबर सुद्धा देतो, सगळ्याचे मोबाईल नंबर सुद्धा देतो,
आम्हाला ज्या भागात जे जबाबदार आहे त्याचे मोबाईल नंबर द्या.
देऊन टाकतो. सगळ्याचे मोबाईल नंबर सगळे देतो.
नाही हो, कोण नाही, सगळी बेकार परिस्थिती झाली आमच्याकडे.
SIC number, घंटागाडीचा नंबर, ड्रायव्हरचा नंबर सगळं देऊन टाकतो.
चांगलं रुटीन लागली की खराब झाली.
हो मेंबर.
म्हणजे.
महिला बाल कल्याणचे किंवा अपंग कल्याण मधून जे काही पैसे आहेत किंवा डिझेलचे जे काही पैसे आहेत ते महापालिका त्यांना वेळेवर का देत नाही, असा आपल्या माध्यमातून मायकल वारांना माझा प्रश्न आहे.
आपल्याकडे जे संप चालू होता,
तुम्ही बसूनच देता का उत्तर? चांगलं आहे.
हो, साहेबांनी एकदा निर्णय घेतलेला आहे, तर त्याच्या अनुषंगाने आता माझं वैयक्तिक मत इथं होऊ शकत नाही.
नाही, ते साहेबांचं मत वेगळं आहे, तुमचंही असंच आहे का निर्णय असं विचारतो.
तर तर
तुमचाही निर्णय असं हो हाच आहे का म्हणलं मी. हे साहेब तर बसून बोलतात.
नाही, सांगतो ना मी, नाही मी आयुक्ताचाच निर्णय सांगतोय की परवा दिवशी
ठीक आहे, त्या विषयावर मला बोलायचं नाही, तुमची उत्तर द्या, उत्तर द्या.
परवा जो संपकरी आपल्याकडे आले होते, तर त्याच्या अनुषंगाने त्यांची जी विविध मागण्या पाहिली होती, तर त्यांनी सगळे माझ्याकडे आले होते, माननीय आयुक्त साहेब नव्हते म्हणून. तर त्याच्या अनुषंगाने त्यांच्या चर्चेमधून त्यांचा प्रमुख मागणी होता की आम्हाला 3 महिन्याचे पगार ताबडतोब द्या. तर त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा तुमच्याकडे गुरुवारी 56 लाखाचा चेक देण्यात आलेला होता, तर त्याच्या अनुषंगाने तुमचा जो काही एक पगार आहे तो एक पगार देण्याचा आपण प्रयत्न करता येईल, राहिला 2 महिन्याचा पगार. तर त्यांचं म्हणणं असं पडलं होतं की आम्ही अंध आणि अपंगाच्या अनुषंगाने आमचा काहीतरी 93 लाखाचा 83 लाखाचा आम्ही एक ॲडव्हान्ससाठी माननीय आयुक्तांकडे आम्ही सादर केलेला आहे.
आमची आज देखील भावना आहे, ज्या परिस्थितीमध्ये परिवहनचे लोक आज चाललेत त्यांच्यावर अशी वेळ दुश्मनावर देखील यायला नाही. mahapour ताई, यास तुम्ही सांगा, जवळपास 5-6 या ठिकाणी महानगरपालिका अशा खाते आहेत की त्या खात्यामध्ये आपल्याला खिशातले पैसे द्यावे लागतात. आज खऱ्या अर्थानं शिक्षक जे स्कूल बोर्ड आहे, काय रिझल्ट आहे, किती शिक्षक शिकवतात, किती विद्यार्थी त्या ठिकाणी बसतात. अहो आमच्या 12 नंबर शाळेमध्ये 9 शिक्षक आहेत आणि 14 फक्त या ठिकाणी विद्यार्थी आहेत. असे किती तर खाते आहेत, त्या खात्यामध्ये खऱ्या अर्थानं फार मोठा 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 तूट आहे. आज आपण पाणी 110 किलोमीटर आणतो, त्यामध्ये देखील तूट आहे. आम्ही बघितलं आज निर्णय ह्या ठिकाणी पहिल्यांदाच ह्या ठिकाणी परिवहनच्या कामगारांनी या ठिकाणी संप आणला. हे mahapour ते आपल्यासाठी बरोबर नाही. अहो तुम्ही आम्हाला चर्चेत घ्या, अनेक लोकांच्या मध्ये एवढे पैसे का द्यायचे? अहो परिवहन हे मान नफा ना तोटा हे चालणारी सेवा आहे, महानगरपालिकेचा एक भाग आहे. आयुक्त साहेब म्हणतात की ते माझं कामच नाही, मी तिकडे बघणारच नाही. तुम्ही ऐकताना मागच्या आयुक्तांना जे रजेवर गेले त्यांच्याबद्दल बोलतो, आणि जे मी रोखठोक बोलतो साहेब, मी कुणाला घाबरत बी नाही आणि घाबरायची गरज बी नाही. कारण का जिथं पोटाची खिडकी भरत नाही ना तिथे असं बोलावंच लागतंय. काय दोष आहे त्यांचा सांगा? 10-10 महिने पगार नाही, पगार आमच्या काळात दिली नाही, त्यांच्या काळात नाही, हा विषय वेगळा आहे, हा विषय नंतरचा आहे. पण आज तुम्ही सत्ता चालवत असताना तुमचं आमचं सगळ्यांचं या ठिकाणी एकमत आलं पाहिजे आणि त्यांच्या पगार झालं पाहिजे.
mahapour ताई, तुम्ही खऱ्या अर्थानं एक महिला mahapour आहात, आमची विनंती आहे तुम्हाला. आयुक्त साहेब उद्या येतील का परवा येतील का 4 दिवसांनी येतील आम्हाला माहित नाही, पण तुम्ही तात्काळ या ठिकाणी बैठक घ्या. बैठकीतनं चर्चेतून हा विषय संपवा. महत्वाचा या solapur शहराच्या हा विषय फार महत्वाचा आहे.
साहेबांनी अत्यंत अभ्यासपूर्ण असं भाष्य केलं या विषयावर. कामगार जगला पाहिजे आणि त्याला पगार मिळत नसेल तर जगणं किती मुश्किल आहे हे सविस्तर त्यांनी सांगितलं. त्यांनी विधिज्ञ असल्याचा पुरावा सुद्धा सभागृहाला दिला. ते विचारत होते की सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय का तुम्हाला की पगार देऊ नका. अधिकाऱ्याला उत्तर देणं मुश्किल करणं हा प्रकार बघायला मिळाला. सर्वोच्च न्यायालयानं पगार देऊ नका म्हटलं नाही, पण पगार द्या असं पण म्हटलं नाही. न्यायप्रविष्ट एखादा विषय असल्यानंतर आपल्याला निर्णय घेता येतो का हे त्यांना सुद्धा चांगलं ज्ञात आहे. आणि 10 महिन्याचा जो पगार कामगारांचा राहिलेला आहे मागचा, तो न्यायप्रविष्ट आहे. आता सध्या विषय जो आहे संपाचा चालू असलेला तो 2 महिन्याचा पगार राहिलेला आहे. वास्तविक यापूर्वी याच्यापेक्षा जास्त काळ पगार दिला जात नव्हता. आता फक्त 1-2 महिन्याचा पगार आणल्यानंतर आणि त्यावेळेस आमच्या शिवसेनेच्या तुमचं ठेवा आता, आणि त्या काळात असे संप झाले का?
नाही नाही mahapour साहेब, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. कधी 12 महिन्याचा पगार वाढलाय, 12 महिन्याचा पगार दिला गेला नाही.
आत्ताच हा संप का होतोय? 10 महिन्याचा प्रलंबित आहे, 10 महिन्याचा पगार न्यायप्रविष्ट आहे.
कोण म्हणलं कोर्टाचा स्टे आहे का? कोर्टाचा स्टे नसेल तर 10 महिन्याचा पगार दिला पाहिजे.
mahapour साहेब, आपण आरोप बोलायचं का?
mahapour साहेब, काय पॉईंट ऑफ ऑर्डर आहे? काय मध्ये उठून कोणी बोला नका, काय चाललंय काय?
तुमचं भाषण झालंय ना आता?
मग 10 महिन्याचा पगार का दिला नाही?
माननीय mahapour साहेब, पॉईंट ऑफ ऑर्डर नाही,
न्यायप्रविष्ट आहे ना विषय.
नाही,
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन
आता
प्रविष्ट असेल तर पगार
नाही, काय मध्ये काय चाललंय?
10 महिन्याचा, हे बघा,
द्यायला पाहिजे ना.
असं जर भाषणामध्ये अडथळा आणणं
त्याच्यानंतर रुटीन चालू होतं की नाही?
ते आहे का?
चुकीचं आहे.
ते आहे का?
mahapour साहेब, 10 महिन्याचा पगार जो थकलेला आहे त्याच्यानंतर रुटीन काम चालू होतं की नाही?
माननीय mahapour साहेब.
त्याच्यानंतर पगारी देत होत्या, त्याच्यानंतर काम चालू होतं. आता काम थांबलं कधी तर 2 महिन्याचा पगार. आणि त्यामुळे जेव्हा आमच्या सभापतींना हा विषय सांगितला कामगारांनी, सभापतींनी 20 तारखेपर्यंत 1 महिन्याचा पगार देण्याची तरतूद करतो असं सांगितलं होतं, शब्द दिला होता. आणि खरं तर 2-4 दिवस मागे पुढे झाले असतील, आपल्याकडून जी रक्कम यायला पाहिजे ती आली नाही. पण तिथं समजदारीची भूमिका न घेता जर आडमुठेपणा कुणी करत असेल, जर कुणी असे झारीतले शुक्राचार्य असतील जे बेठेच धरायचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर सुद्धा या निमित्तानं कारवाई होणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. कारण हा विषय कामगारांचा आहे, तसा हा विषय solapur शहरातल्या 10 लाख नागरिकांचा आहे.